अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महायुतीचे नेते निर्णय घेतील. ठाणे जिल्ह्यात नऊ आमदार भाजपचे आणि शिवसेनेचे सहा आमदार आहेत. कुठल्याही पक्षाला वाटते आमचा पालकमंत्री व्हावा, ठाणे जिल्ह्यातील पालकमंत्री असावा अशी रास्त अपेक्षा आहे. पक्ष ठरवत असतो, ज्या ज्यावेळी जे वाटतं ती जबाबदारी पक्ष त्या व्यक्तीला देत असतो. पक्ष सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. हल्लेखोरांना लवकरात लवकर अटक करावी, आरोपी जेरबंद केले पाहिजेत, याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची बाजू मांडली आहे, त्याला माझं अनुमोदन आहे. संविधान विषय व इतर ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे, त्याप्रमाणे त्यांनी अशा प्रकारची भेट दिली असेल तर त्यात आक्षेप घेण्याचं कारण नाही. येऊरमध्ये अनेक अनधिकृत बांधकाम आहे, त्यांच्याकडे फायर ब्रिगेडचं प्रमाणपत्र सुद्धा नाही. प्रशासनाने कठोरात कठोर कारवाई करण्याची गरज आहे. कायमस्वरूपी धाक बसावी अशी कारवाई प्रशासनाने करावी. येऊरसारख्या निसर्गरम्य परिसर उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे.
सर, नाताळ आहे, थर्टी फर्स्ट आहे, यासाठी येऊरमध्ये जोरदार तयारी जी आहेत हॉटेल मालक असतील, धाबे चालकांची सुरू झाली आहे. पुन्हा एकदा मद्यपींचा धिंगाणा त्या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक असतील, पर्यावरणप्रेमी जे आहेत ते हैराण झालेले आहेत. अनेकदा तुम्ही विधानसभेत या विरोधात आवाज उठवलेला आहे.
वन्यजीवन प्राणी असतील, इतर असतील या गोष्टी.
नाही, येऊरमध्ये वेळोवेळी म्हणजे तिथली अनधिकृत बंगले असतील, तिथली अनधिकृत हॉटेल्स असतील, अहो तिथे फायरचं पण लायसन नाही आहे कुठल्या हॉटेलला, त्याच्यावर तुम्ही कारवाई का नाही करत, त्याच्यावर का नाही तुम्ही आक्षेप घेतला जात? आणि त्याच्यामुळे कुठेतरी आता प्रशासनाने कठोरपणे त्या ठिकाणी भूमिका घेण्याची गरज आहे. आता असं झालेलं आहे की लोकांना वाटतं की हे आता असंच चालत राहणार आहे. तिथले वन्यजीव, तिथले पशु, तिथे तिथे होणारा आवाज, तिथे होणारी बांधकामं ती, आणि या पंचवीस डिसेंबरच्या निमित्ताने किंवा या विकेंडच्या निमित्ताने देखील तिथे ज्या पद्धतीने येऊर जे आहे ते वेठीस धरलं जाते, याच्यावर कठोरपणे आक्षेप घेतला पाहिजे, त्याच्यावर कठोरपणे कारवाई केली गेली पाहिजे. कारवाईची नुसती आपली ज्याला म्हणता येईल की मुलामात चा चालणार नाही, वरवरची कारवाई चालणार नाही, की कायमस्वरूपी एक धाक बसेल अशा प्रकारची त्या त्या एजन्सीजनी, मग पोलीस यंत्रणा असेल, शासकीय यंत्रणा असेल, महापालिका असेल, यांनी कठोरपणे कारवाई केली पाहिजे. आणि हा जो काही गोंधळ येऊरला चालू आहे किंवा येऊरचा दुरुपयोग चालू आहे, इतक्या सुंदर निसर्गरम्य परिसराचा तो उद्ध्वस्त करण्याचं जे चालू आहे, तर त्या त्या पर्यावरणाला देखील त्याच्यामुळे धोका निर्माण झालेला आहे. अनेक वेळेला आम्ही प्लास्टिकमुक्त येऊर, काचमुक्त येऊर म्हणून लोकांना घेऊन ते साफसफाई करायला जातो, परंतु हे होताच कामा नये मुळामध्ये. आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये प्रशासनाने अत्यंत कोणाचाही मुलाहिजा न ठेवता कठोरपणे त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. कठोर कारवाई करण्याची गरज आहे.
सर, मागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना बुलडोजर म्हणून कारवाई केली होती. पुन्हा त्या ठिकाणी आता छत उभं राहिले, पुन्हा लाईट्स, परत आवाज, साऊंड पोल्युशन सुरू झालं.
अतिक्रमण. खरं तर पोलिसांनी एक पोस्टर लावलेला आहे की सहा वाजता येऊर पूर्णपणे पर्यटकांसाठी बंद ते दुसऱ्या दिवशी सकाळी सातपर्यंत, पण अशी परिस्थिती प्रत्यक्षात दिसत नाही आहे अजून देखील तिकडे.
नाही, म्हणूनच मी आपल्याला म्हटलं की नुसतं तोंड देखलं, वरवरची कोणीतरी आवाज उठवला, पर्यावरणवाद्यांनी एक आवाज उठवला किंवा नागरिकांनी आवाज उठवला म्हणून आपलं वरवरची देखतं तोंड देखले कारवाई जी आहे ती आता लोकांना कळायला लागलेलं आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे मनापासून जे ते पॉलिटिकल will पण त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे.
हम्म.
तुमची इच्छाशक्ती फार महत्त्वाची आहे आणि त्या अनुसरून कारवाई होणं ही अत्यंत गरज आहे आणि ही ठाणेकरांची मागणी देखील आहे.
Okay, thank you.
नाही, हेमंत परांजपे हे खूप जुने कार्यकर्ते आहेत, मलाही माहिती आहे, कारण मी जिल्हाभर काम करत होतो आणि त्याच्यामुळे पण जो काही हल्ला झाला आहे त्याची ताबडतोब शहानिशा झाला पाहिजे. हल्लेखोरांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अटक झाली पाहिजे. सी सी फुटेज आहे आणि त्याच्यामुळे माझी मागणी आहे की आता चोवीस तास उलटून गेलेले आहेत. आरोपी जे आहेत, जे मारहाण करणारे, त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे हे सगळं जे आहे ते तातडीने त्याचा शोध झाला पाहिजे आणि जे आरोपी आहेत, जे मारहाण करणारे, त्यांना जेरबंद केलं गेलं पाहिजे.
गेल्या काही दिवसापासून मराठी अमराठी वाद देखील पाहायला मिळतोय. कल्याण असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, काय सांगाल याच्यावरती?
घाटकोपर.
कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत फडणवीस यांनी आणि आवेरावी सहन करणार नाही असं देखील ते म्हणाले.
नाही, त्यांची भूमिका जी आहे ती सभागृहात पण त्यांनी ती मांडली आणि अतिशय रोखठोकपणे, अतिशय चांगल्या योग्य अशा शब्दात मांडलेली आहे आणि त्यामुळे त्या भूमिकेला निश्चितपणे माझं अनुमोदन आहे आणि ते स्वीकार्य भूमिका आहे की अशा प्रकारचा फक्त एवढंच आहे, त्यांनी हे देखील मांडलेलं आहे की कोणी याचं राजकारण करू नये. आमची भूमिका जी आहे ती आम्ही रास्तपणे कोणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारची घेऊ आणि त्याला निश्चितपणे आमच्या आमचा अनुभूत आहे.
राहुल गांधी यांनी परभणी येथे भेट दिलेली आहे. कसं बघतात संविधानाबाबत?
शेवटी काँग्रेस पक्षाचे ते नेते आहेत. संविधान हा विषय घेऊन ई व्ही एमपर्यंत त्यांचं भाष्य चालू आहे, त्यांची भूमिका चालू आहे, त्यांची आंदोलनं चालू आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी जर अशा प्रकारची जर भेट दिली असेल तर म्हणजे याच्यामध्ये आम्ही काही आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही.
ओके. ओके.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.